सकाळी मी बाहेर मग छानपैकी रांगोळी काढते. सई माझ्या मागे लुडबुड लुडबुड चालूच आहे, तिलाही रांगोळी काढायची होती. तर माझी रांगोळी घेऊन ती आता तुळशीपाशी काढायला गेलेली आहे. तर आज काय आहे, तर आज आमच्या गावामध्ये देव येणार आहे. तर काल तुम्हाला व्हिडिओ शेअर केला, लोणारवाडीला मावशीच्या गावामध्ये दिंडी आलेली होती आणि तीच दिंडी आमच्याही गावाकडे येते. तर काल लोणारवाडीमध्ये ना त्यांचा मुक्काम होतो. नंतर सकाळी ना सिन्नरमध्ये त्यांचा नाश्ता होतो. नंतर दुपारचं जेवण हे कुंदेवाडीमध्ये होतं. त्यामुळे आज आमच्याही घरी मस्त पुरणपोळी, आंबा रसाचा स्वयंपाक. तर बाहेर छान मस्त मी रांगोळी काढते. मला रांगोळी काढणं फार आवडते आणि आपल्या आज गावामध्ये देव येणार, त्यामुळे आपल्या घरचा घराबाहेरचा सगळा काही परिसर स्वच्छ करून छानपैकी आपण हे बाहेर येणार देवाच्या स्वागतासाठी छान मस्त रांगोळी काढायची. आणि मस्त मी डाळ वगैरे भात वगैरे टाकलेलं होतं शिजण्यासाठी आणि माझ्या बहिणी आलेल्या होत्या, कारण बोलवलं होतं त्यांना मी. तर मला थोडीशी मदत आणि तुमच्यासाठी पण एक मोठा सरप्राईज आहे, तेही तुम्हाला नक्की पुढच्या व्लॉगमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि बाकी कोणाला जास्त बोलवलं नव्हतं, कारण मी सगळ्यांसाठी नंतर मस्त छोटासा कार्यक्रम ठेवणार आहे, तर तोही तुमच्यासोबत शेअर करेल. हे बघा, तुमची आवडती सई मस्त रांगोळी काढते. तर छानपैकी तुळशीच्या इथे आपल्या झाडाच्या इथे मस्त छान रांगोळी काढून घेतली. म्हणजे बाहेर आपल्या घराच्या बाहेर रांगोळी काढल्याने एकदम छान असं प्रसन्नतेचं वातावरण अंगणामध्ये तयार होतं. आणि आपली डाळ शिजली गेली होती, माझं सारणाचं सगळी काही तयारी झालेली होती. तर सारही मस्त टाकून दिला, म्हणजे जास्तच केलेलं होतं, कारण म्हणजे तिथे पण वारकरी येतात ना, तिथेही स्वयंपाक द्यावा लागतो.
तर हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळीपासून आमची धावपळ सुरू झाली आहे. तर काल तुम्हाला व्हिडिओ शेअर केला की लोणारवाडीला तर निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी सोहळा तर आता मागच्या एकादशीपासून सुरू झालेली आहे. तर पायदिंडी सोहळा तर आज आमच्या गावामध्ये कुंदेवाडी ह्या गावामध्ये येत आहे. आणि सगळीकडे पुरणपोळीचा स्वयंपाक, कारण मंदिरामध्ये पण आहे ना 21 पोळ्या सार असं द्यावं लागतं. आणि त्याचं सकाळपासून आम्ही तयारीलाच लागलेलो आहे. बाहेर छान मस्त रांगोळी काढली आहे, कारण आपल्या गावामध्ये मस्त देव येतात. तर सगळीकडे मोठ्या उत्साहात आनंदात मस्तपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक करतात. तर आम्हीही मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे.
आणि पाहुणे असतात ना, तर सगळ्यांना बोलवतात. पण ह्या वर्षी काल सगळ्यांनी मावशीच्या घरी खाल्लं आणि पुरणपोळीला रोज सगळे काही रोज जेवायला पुरणपोळीचं जेवायला कंटाळून जातात. त्यामुळे ना नंतर मी सगळ्यांसाठी परत पुन्हा रस आंबा ठेवणार आहे. सगळे काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मी सगळं काही. आणि तुमच्यासाठी मोठी न्यूज आहे, ती लवकरच तुम्हाला ही समजेल. छान मस्त खूप मोठा असा सार टाकलेला आहे. मग अजून थोडा घे ना तुला.
सार झाला, भात झाला आणि पुरणही मस्त शिजले गेलं. आणि आता पुरणपोळ्या मस्त आई करणार होत्या. आणि माझी आजीही आली होती, काकीही आली होती. मम्मीला यायचं नव्हतं कारण म्हणजे प्रॉब्लेम होता, त्यामुळे तिला यायचं नव्हतं, तर ती काही आली नाही. सौरभ भाऊलाही डबा दिला होता कारण त्याचीही ड्युटी होती. आणि छान मस्त आज आपली अंगारिका चतुर्थी, मंगळी चतुर्थी, तर मला आणि मिस्टरना उपवासच असतो चतुर्थीचा. तर छान मस्त आईनी सगळी देवपूजा केली होती. तर मी गणपती बाप्पांना अभिषेक केला. आणि आज सगळ्यांनी म्हणजे चतुर्थी धरतात आणि ह्या चतुर्थीला ना आपण खारट न खाल्लं ना तर अतिउत्तम असतं. तर मस्त गणपती बाप्पाला पुसलं, नंतर मस्त छान आसन अंथरलं आणि छान मस्त असं फ्लॉवरने डेकोरेशन केलं, म्हणजे छान रांगोळी काढली फ्लॉवरने, बाहेरही मस्त रांगोळी काढली होती. आणि मस्त माझी आज गणपती बाप्पाची पूजाही झाली. काही गडबडीमध्ये थोडाफार आपण देवालाही वेळ दिला पाहिजे. तर आज चतुर्थी होती, तर इथे देवासमोर पण मी मस्त रांगोळी काढली, माझी देवपूजा झाली आणि छान मस्त आपलं देवघर एकदम सजलं गेलं. खरंच खूप मस्त वाटत होतं. तर हे बघा, आणि आपल्या गावातही आज देव येणार, आपल्या घरातही आज देव येणार. आणि आज त्यामध्ये मस्त अंगारिका चतुर्थी छान मस्त गुलाबाच्या आणि शेवंतीच्या फुलांनी मस्त माझं देवघर सजलं गेलं. आणि बऱ्याच ताईंना माझं देवघर खूप जास्त आवडतं आणि आपल्या स्वामींनाही मस्तपैकी ना फ्लॉवरनी सजवलं. तर कसं वाटतंय माझी गणपती बाप्पाची पूजा, माझं देवघर, कमेंटमध्ये नक्की सांगा.
छान मस्त आपली पुरणपोळी मस्त टम्म फुगली आहे. घे, आजी आली आहे, आजी मला मदत आली आहे. तर ही आहे माझ्या पप्पांची आई.
कधी करणार या वर्षी लागल्या करायला.
हां.
नाही तर आहे तर खायचं.
यावर्षी मला थोडंसं काम आहे, काय काम आहे तुम्हाला कळेल, त्यामुळे मला आजीन ते मदत आले. आणि मम्मीलाही यायचं नव्हतं, त्यामुळे ती नाही आली. ही माझी काकी पण आलेली आहे. तुला खूप जण विचारतात, तुला कॅमेरा आवडत नाही, त्यामुळे मी आता तुला घेतलंय. ही माझी काकी.
ऐक ना बाई.
हा. तर मंदिरामध्ये ना मी दिदीलाच पाठवलं होतं पोळ्या देण्यासाठी आणि सार देण्यासाठी. सगळे गावकरी ना तिथे पुरणपोळी आणि सार देतात. आणि इकडे नंतर आम्ही दर्शनासाठी आलो आणि इतकी गर्दी बापरे. आणि मंदिरामध्ये पण भरपूर अशी गर्दी होती, पण आमचं खूप छान मस्त असं दर्शन झालं. देवाचं दर्शन घ्यायचं असेल ना तर गर्दी असो किंवा निवांतपणे असो, जर आपल्या नशिबामध्ये देवाचं दर्शन असलं ना तर नक्कीच होतं. आणि ते सगळे काही म्हणजे पूर्ण गावामध्ये ना प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकजण आपलं पाहुणे बोलवत असतात, मोठा रसंबा करतात आणि खूप सारी गावामध्ये गर्दी असते. तर इथे आता दिदीन तेही जेवणासाठी बसले आणि माझ्या नानीला, मला आणि मिस्टरांना उपवास होता, तर नानी आणि मिस्टरांसाठी मस्त खिचडी केली, कारण त्यांना खायची होती. तर मी काही म्हणजे तिखट खिचडी वगैरे काही खाल्लंच नाही, मी फक्त दूध वगैरे पिली. आणि तुमची आवडती saee मस्तपैकी पुरणपोळी खाते, छकुलीमध्ये जेवायला बसली आहे आणि तुम्हाला सगळ्यांना बोलवते या जेवायला. आणि हा ड्रेस आहे ना तो स्टिच करूनच घेतलेला आहे मी, तर मम्मीच्या साडीचा आहे, येलो साडीचा. तर असे दोन फ्रॉक स्टिच केलेले आहे. आणि खरंच हा रंग सैव खूप असा उठून दिसतो ना. तर तुम्हाला बरेच त्यांनी मला कमेंट केलेली होती की ही saeचा ड्रेस म्हणजे रेडीमेड आहे का स्टिच केलेला आहे, तर हा स्टिच केलेला आहे. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट पार्ट लवकरच येईल आणि तोही नक्की बघा, कारण त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांसाठी एक मोठी गोष्ट सांगायची आहे मला. खरंच नक्की मानी ऐकायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, तुम्हा सगळ्यांना बाय बाय.